नमस्कार, आपण पाहतोय महाराष्ट्र लाईव्ह. पाहुयात सातारा जिल्ह्यातील आजच्या सर्वात महत्त्वाच्या घडामोडी.
सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध लोणंद कांदा खरेदीसाठी देशभरासह बारा देशातील व्यापाऱ्यांनी आगाऊ करार केला असून त्याचा फायदा आगामी काळात शेतकरी व व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. देशातील कांदा खरेदीसाठी महत्त्वाची बाजारपेठ म्हणून सातारा जिल्ह्यातील लोणंद कांद्याला सध्या देशभरासह बारा देशातून थायलंड, मलेशिया, श्रीलंका, दक्षिण आफ्रिका, दुबई.
सातारा जिल्ह्यातील लोणंद येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतील ही प्रसिद्ध कांद्याची बाजारपेठ आहे. पा म्हणजे फार पूर्वीपासून आहे, म्हणजे एको एकोणीसशे चाळीस पन्नासपासूनची बाजारपेठ आहे आणि इथला कांदा टिकाऊ असतो, त्यामुळे बाहेरच्या देशातसुद्धा मलेशिया, सिंगापूर, दुबई, मॉरिशस इथे माल जातो इथला.
आगामी काळामध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगला भाव मिळू शकतो आणि लोणंद कांदा हा अख्ख्या जगावर राज्य करण्यासाठी सज्ज झाला आहे, एवढं मात्र नक्की. विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, लोणंद, सातारा.